Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur M I D C police ठाणे तर्फे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रमाचे आयोजन केले. सदर कार्यक्रमास माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने व डी सी पी कड्डूकर मॅडम व एम I D सीचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजन माने व अधिकारी कर्मचारी व शालेय विद्यार्थी व शिक्षक व तसेच परिसरातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी वंदेनवाज शेख. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Vishwa twenty four news.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.